लोकांना व्यसनं लागतात, लोकांना बेसिकली म्हणजे काय सिगरेट, दारू वगैरे बरेच प्रकारची व्यसनं असतात. तसं मला व्यसन लागलं होतं एके काळी. हे कोणाला सांगितलं तर खरं नाही वाटणार, पण मी माझ्या घरापासून प्रांतिक वाद वगैरे होऊ शकतात.
पुण्याची होऊ शकतात, सॉरी, पण तसं नाहीये, प्रत्येकाचे छान आहे.
हा, आमचं तसं म्हणणं नाही.
किचन मध्ये तू नको येऊ, मी किचन मध्ये असताना तू नको.
खरं हेच म्हणायचं होतं की होतं कसं माहिती आहे, मी स्वयंपाक बनवायला लागलं, हे कुठे करतोस, ते कुठे करतोस, असं कर. म्हटलं तू नको ना पडू मध्ये, मला वेगळी.
नाही आहे ना, हा सिरियस आहे ना.
ॲक्च्युली आम्ही 1 एप्रिलला करणार होतो, पण मुद्दाम आम्ही ठेवलं नाही का तर लोकांना वाटेल हे खोटं आहे की काय. <laughs>
आणि मी एप्रिल महिन्यात. नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच chala hawa yeu dya बंद झालं, त्यामुळे कलाकार नेमकं करतायत तरी काय फावल्या वेळात, आता भरपूर वेळ आहे. सो तुषार दादा आज माझ्याबरोबर आहे. तुषार दादा आज घरी निवांत बसलाय, किती आराम करणार आहेस अजून?
ॲक्च्युली त्या आरामाचाच कंटाळा यायला लागला आता, म्हणून काहीतरी नवीन आम्ही आता शिस्त आहे डोक्यामध्ये आणि लवकरात लवकर आम्ही ते लोकांसमोर घेऊन येणार आहोत.
काय शिस्त आहे, म्हणजे किती दिवस झाले सुट्टी घेऊन?
सुट्टी घेऊन खरं तर 12 तारखेला आमचा शेवटचा एपिसोड झाला. त्याच्यानंतर काय करायचं, काय करायचं, पुढे काय करायचं, हवा उद्या परत येणार का नाही येणार, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काही माहितीच नव्हतं. तर म्हणून म्हटलं की आपण एक कलाकार आहोत आणि त्याच्याबरोबरीने आपल्या दुसरे गुण आपल्याकडे काय आहेत, म्हणजे म्युझिकबरोबर आपल्याकडे दुसरे काहीतरी गुण आहेत, तर ते जर आपण करून बघूया. तर मध्यंतरी तुम्हाला एक आम्ही त्याची हिंट दिली होती की आम्ही एक मिसळ स्टॉलमध्ये आम्ही एक स्टॉल लावला होता. तर म्हटलं हाच आपल्याकडे एक छान गुण दुसरा आहे, त्या गुणाचा आपण नवीन एका काय म्हणतात त्याला व्यवसायामध्ये त्याचं आपण रूपांतर करून आपण काहीतरी करू शकतो. तर म्हणून ती सगळी प्रोसेस आमची चालू होती आणि आता लवकरच तुमच्या सर्वांसमोर देवल मिसळ नावाने आम्ही एक आउटलेट चालू करतोय.
देवळ मिसळ म्हणजे ह्याच्यामध्ये काही जोक वगैरे नाही आहे ना, हा सिरियस आहे ना?
ॲक्च्युली आम्ही 1 एप्रिलला करणार होतो, पण मुद्दाम आम्ही ठेवलं नाही का तर लोकांना वाटेल हे खोटं आहे की काय. <laughs>
आणि मी एप्रिल महिन्यात घरी आली आहे, हा खरंच जोक नाही आहे ना?
नाही नाही, हा जोक नाही आहे. आम्ही 5 तारखेला त्याचं अनावरण करत आहोत आमच्या आउटलेटचं. तर लवकरच तुम्हाला त्याचे व्हिडिओज आणि सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर येतीलच.
कुठे असणार हे आउटलेट?
आउटलेट आपलं असणार आहे नॅन्सी डेपो जो बोरिवलीचा आहे, जिकडे बाहेर गावाच्या गाड्या येतात, त्याच्यासमोर पूर्व बोरिवली पूर्वला, त्याच्यासमोर नमस्कार हॉटेल आहे. नमस्कार हॉटेलच्या बाजूला आपलं आउटलेट आहे.
आणि मग ते म्युझिकचं काय, ते सगळे काय होणार त्याचं?
नाही नाही, म्युझिकच आहे, म्हणजे कसं गाणं आणि मग काय येतं, खाणं येतं. त्यामुळे फर्स्ट गाणं आहेच, आता खाणं आणि म्युझिक तर चालू राहणारच आहे, म्हणजे नो डाऊट. ते तर आमच्या म्हणजे नसानसात भरलेलं आहे संगीत, त्यामुळे पण त्याचा कुठेतरी फायदा लोकांनाही, म्हणजे दोन्हीकडचे टेस्ट, म्हणजे आपल्या गाण्याची पण टेस्ट आणि हाताची पण टेस्ट चाखायला लोकांना मिळेल नक्कीच.
दादा खरंच जेवण बनवतो?
हो, आजकाल तर असं होतंय की तो घरात असल्यामुळे खूप छान त्याला वेगवेगळे पदार्थ बनवायला येत असल्यामुळे मला थोडा माझा भार कमी झाला आहे. म्हणजे शूटिंगवरनं आल्यानंतर मला बऱ्याच वेळा गरम गरम जेवायला मिळतं. आमटी भात, वरण भात, काही काही म्हणजे तो बरंच छान छान बनवतो.
खिचडी, पावभाजी,
खिचडी, पावभाजी, मिसळ तर तो उत्तमच बनवतो.
रगडा पॅटीस.
हां, त्याला असे सगळे पदार्थ बनवायला येतात. तो बनवत असतो. कधी आजकाल तर सकाळी निघता निघता लवकर उठतो आणि माझ्यासाठी पोहे, उपमा असेही पदार्थ मला.
तथास्तु. असंच असंच आयुष्यभर नवरा मस्त खायला करून देव बस, अजून काय?
अर्थात म्हणजे
नाही, पण तिने बरीच वर्ष तिने सुद्धा ह्या सगळ्यामध्ये मला मदत म्हणा किंवा तिची मेहनत आहे. जेव्हा मी बाहेर काम करायचो तेव्हा ती सगळं घर सांभाळायची आणि ती अजूनही सांभाळते. ती सकाळी 6:30 वाजताचा कॉल टाईम असला की ती स्वतः 4 वाजता उठते. स्वराध्यचं आणि माझं सकाळचा डबा, जेवण स्वतःचा डबा करून जाते. संध्याकाळचं मात्र मी तिला मदत म्हणून संध्याकाळचं मी करतो.
बरं, आता हे मिसळ जे चालू केलंय तुम्ही, पण इथे थांबणार कोण आहे? कारण की ताईला तर शूटिंग आहे आणि दादा डेफिनेटली आता तुमचंही एक पाऊल पुढे आता तुम्ही टाकलेलं आहे, त्याच्याबद्दल बोलूयाच आपण. पण मग हे सांभाळणार कोण आउटलेट?
नाही, सध्या 2 महिने मी कंपल्सरी असं ठरवलेलं आहे की 2-3 महिने जोपर्यंत सेट होत नाही तोपर्यंत आम्ही तिथे स्वतः मी हजर असणारच आहे. कारण माझ्या हातच्या चवीची मिसळ लोकांना मला खायला घालायची आहे. म्हटल्यावरती तुषार देवलच जर का नसेल तर मग मिसळ कोणाच्या हातची खाणार, हा प्रश्न लोकं विचारणार. म्हटल्यावरती कंपल्सरी मी 3 महिने असणारच आहे. आणि मग हळूहळू आम्ही काही आमचे जवळचे जे म्हणजे मित्रमंडळी म्हणा किंवा काही नात्यातले लोकं म्हणा किंवा कोणी म्हणा किंवा बाहेरचे थर्ड पर्सन म्हणा,
थोडक्यात जर हे वाढत गेलं तर आम्ही माणसांचा विचार करू.
तर आम्ही माणसं विचार करू.
त्यामुळे एप्रिल, जून, जुलै हे 3 महिने बोरिवलीला नॅन्सी कॉलनीजवळ सगळ्यांना सांगून सांगतेय की तुषार दादा तिथे मिसळ देणार आहे सगळ्यांना, म्हणजे स्वतः सर्व करणार आहे.
हां.
स्वतःच्या हाताने बनवलेली तुषार देवलची मिसळ तुम्हाला चाखायला मिळणार आहे.
क्या बात आहे. त्यामुळे आता तिथे बोरिवलीला जी ट्रॅफिक कमी होती ना इतके दिवस, अरे ऑलरेडी मरणाची ट्रॅफिक आहे दादा, तू आता तिथे उभा राहिला काय होणार आहे आमचं?
नाही, नाही, नाही. पण खरंच आहे, म्हणजे आम्ही त्या मिसळ स्टॉलमध्ये आम्हाला आधी असं वाटलं होतं की आपल्या चेहऱ्याकडे बघून लोकं येतात का, पण तसं न घडता पहिले दिवस चल लोकं चेहरा आहे म्हणून लोकं येतात आमच्या दोघांचा, पण नंतर चवीसाठी लोकं यायला लागले. म्हणजे 15 ते 20 स्टॉल असूनसुद्धा लोकं शेवटच्या दिवशी जी गर्दी झाली होती तेव्हा लोकांनी सांगितलं की नाही, आम्हाला लहान मुलं पण खात आहेत आणि म्हातारी माणसं पण तेवढंच खातात. आणि बरं 3 दिवस सलग जे लोकं खाऊन गेले ते बोलले आम्हाला एकही त्रास मिसळीचा झालेला नाही, ना घशामध्ये जळजळ, ना ॲसिडिटी, ना काही, कसलाही त्रास झाला नाही. त्यामुळे आम्हाला ही मिसळ तुमची आवडली, तुम्ही लवकरात लवकर चालू करा, आम्हाला आवडेल तुमच्याकडे.
आणि ही घरी पोहोचतं वगैरे असं सगळं होणार आहे डिलिव्हरी?
हां, त्या गोष्टी हळूहळू डेव्हलप होत जातील. झोमॅटो, स्विगी किंवा आणखीन किंवा बघू आता जसं जसं वाढत जाईल प्रकरण तसं तसं आम्ही त्या सर्व्हिसेस लोकांना देऊ.
बरं, हे किती वाजता ते किती टायमिंग काय आहे तुमचं?
त्याचं टायमिंग सकाळी 6:30 किंवा 7 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत मिसळ आपली चालू असणार.
फक्त सकाळच्या वेळेला.
रात्री जर संध्याकाळच्या वेळेला कोणाला मिसळीवर ताव मारायचा,
नाही, संध्याकाळचं सध्या आम्ही चालू ठेवलेलं नाही आहे, कारण बाकीच्या गोष्टी पण आता मग शूटिंग कसं करणार मग, ते पण आहे ना.
ओरिजिनल व्यवसाय सोडून चालणार नाही.
पण आम्हाला रात्री जर मिसळ खायची आहे, रात्रीची आता मिसळ खायचीच आहे, तलप आली आहे मिसळ खायची.
तुला हवी असेल तर मला फोन कर, घरपोच आणून देईन. <laughs>
बरं, हे नंबर तिकडे दादा देणारच आहे तिथे बॅनरवर, सगळ्यांनी नंबर घ्या. रात्री पाहिजे असेल तर सगळ्यांना रात्री घरपोच मिळणार आहे ती मिसळ, राईट?
करू, नक्कीच प्रयत्न करू त्या गोष्टीसाठी. मग आम्ही त्याच्यात आम्ही क्लाउड किचनमधनं घरातनं आम्ही झोमॅटोची सर्व्हिस वगैरे आम्ही बघू, म्हणजे पुढे तसं काय होतं ते.
दादा, हे एवढं मोठं पाऊल उचलतोय, नक्कीच हे पाऊल उचलण्यासाठी बरेच कष्ट, घाम गाळला असेल, बऱ्याचशा गोष्टी असतील त्यामागे, त्या जाणून घ्यायच्यात नक्की.
होतं कसं की आता एवढी वर्ष 10 वर्ष फक्त म्युझिकचं काम केल्यामुळे ह्या गोष्टी घरात बनवणं आणि बाहेर लोकांना बनवून खायला घालणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. बरं, नुसतं तू बनवतेस असंही नाही, मग त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी पण आल्या. मग तुला हॉटेल, बरं माझं मला पहिल्यापासूनच मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं, पण मला काही गोष्टींमुळे मला नाही करता आलं, कारण ह्याच्यामध्ये जास्ती माझा ओढा असल्यामुळे म्युझिक क्षेत्रामध्ये त्या गोष्टीकडे मला नाही जाता आलं. पण कधीतरी माझं असं होतं की एक छोटंसं आपलं हॉटेल पाहिजे, असं मी बऱ्याच वर्षापासून विचार होता आणि ते येत आहे. पण त्याच्यासाठी आता काय काय गोष्टी लागतात, अगदी चमच्या काट्या चमच्यापासनं, तुझ्या डिशपासनं, ग्लासपासनं, कितीतरी बारीक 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 गोष्टी आहेत. त्याच्यात आता मी उतरलं ती मजा येते. म्हणजे मला जेव्हा आमचं ठरलं की आपण 5 तारखेला ओपन करतोय, त्या दिवसापासून मी रोज सकाळी न उठवता मला 5:30-6ला आपोआप जाग यायला लागली. मला टेन्शननी म्हणा किंवा काही म्हणा, पण ती आता मला सवय झाली. मला कल्पना, मला आधी भीती वाटत होती, कारण आमचं हवाईचं शूटिंग मी घरी 4 वाजता यायचो, मी 4:30-5ला. म्हटलं ह्याच्या पुढे कुठे करणार. बरं, तो एवढा सोमवार मंगळवारचा एवढा आमच्या डोक्यात आणि जागरणाचं एवढं हेक्टिक व्हायचं ना की पुढचे 4 दिवस आरामातच जायचे, म्हणजे काहीच करू नये असं वाटायचं. पण म्हटलं नाही, आता हे झाल्यावरती तर काहीतरी तर वेगळं करायला लागेल. आणि ती जाग यायला लागली मला ॲटोमॅटिक. ते टेन्शन असतं की आपल्याला लोकांना काहीतरी चांगलं द्यायचं, ही एक भावना असते. त्या दृष्टीने आम्ही तर प्रयत्न तर करतच आहोत, पण ते केल्याशिवाय कळणार पण नाही ना आपल्याला की आपण किती खोल पाण्यामध्ये आहोत आणि लोकांना त्याचं कसं कितपत गोष्टी आवडत आहेत, लोकं किती ॲक्सेप्ट करत आहेत, हे उतरल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. हा
खरं ताई, मिसळ पूर्ण झालेली आहे तयार. सो आज तुमचा किती हातभार आहे की काहीच, म्हणजे ताईचं काय आहे त्याच्यामध्ये?
नाही, ताईनी त्यावेळेला मिसळच्या महोत्सवामध्ये खूप मदत केली होती ताईचीसुद्धा, आणि आत्तासुद्धा नक्कीच तिची मदत असणार आहे. फक्त तिच्या आता 2-2 सिरियल तिच्या चालू आहेत, ती सांगेलच तुम्हाला सगळ्या गोष्टी. पण मी तिला म्हटलं नको, तू नको टेन्शन घेऊस म्हटलं, कारण माझं फक्त शूटिंग.
माझी चव बिघडेल, तू नको, तू थांब, तू नको किचन मध्ये, तू नको येऊ, मी किचन मध्ये असताना तू नको.
खरं हेच म्हणायचं होतं की होतं कसं माहिती आहे, मी स्वयंपाक बनवायला लागलं, हे कुठे करतोस ते कुठे करतोस असं कर, म्हटलं तू नको ना पडू मध्ये, मला एक वेगळी टेस्ट म्हटलं इन्व्हेशन करायची, तू कशाला बोलतेस, तू मला थांब, मला माझ्या हातचं काहीतरी करू दे, असं होतं. त्यामुळे
दादाने म्हणून मुद्दामून 2 सिरियल चालू आहेत ना, आत्ताच घेतो चान्स, राईट?
खरं तर हीच संधी मी मुद्दाम सोडली नाही, म्हटलं ही तिकडे व्यस्त असेल, मी इकडे व्यस्त असेल, बास.
भले माझं शूटिंग मी थोडं उशिरा चालू करीन, पण हे मला पाहिजेच पाहिजे.
हा बरं, आणि सोमवार मंगळवार शूटिंग असल्यावर बाकीचे दिवस काय करणार मग? त्यामुळे बाकीच्या दिवसांमध्ये हे करायचं.
बघितलं, हा प्लॅनिंग होता. आत्ता कळलं मला ते तुम्ही एवढ्या उड्या मारताय, पण तुम्ही नसल्याचा फायदा दादानी घेतलेला आहे.
नाही, नाही, नाही. पण खरंच खूप छान त्याने काहीतरी विचार केलाय. आणि आमचं असं खूप दिवस चाललं होतं की काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि जेव्हा मिसळ महोत्सवाची आम्हाला आयडिया रवींद्र माने म्हणून आहेत एक, राजू माने, रवींद्र त्याचं हेच आहे राज, तर त्यांनी मला सांगितलं की म्हणे मला म्हणे तुम्ही म्हणे मिसळ वगैरे करता आणि मिसळ महोत्सव दरवर्षी बोरिवलीमध्ये होतो, तर त्याला ते आम्हाला नेहमी इन्व्हाइट करायचे, आम्ही जायचो सुद्धा, मस्त सगळ्या मिसळी खायचो.
राजू माने.
पण तेव्हा ते खाण्यामागेही आमचा उद्देश असा होता की मिसळ हा खूप उत्तम बनवत होता, आम्ही सगळीकडची मिसळ चाखायचो. याचं कारण की काय हवंय आणि काय नकोय हे आपल्याला त्यातनं कळतं. हा आमचा सर्वे अनेक वर्षापासून चालू आहे मिसळ महोत्सवामध्ये. आणि मग यावर्षी मात्र जेव्हा त्यांनी मला स्वतःहून विचारलं की मॅम तुम्ही मागे एकदा म्हणाला होतात की सर करतात, तर आपण मिसळ महोत्सव केला तर, तर थोडंसं आम्ही दोघं हललो, म्हटलं हे होईल की नाही माहिती नाही, पण
हा
कारण की आपण कधी त्या क्षेत्रात असं भीती वाटते.
मित्रामध्ये घरामध्ये येणार 5-10 मित्र येणार, त्यांना मिसळ खायला घालणं वेगळी, आणि बाहेरची लोकं स्टॉलवरती ते आणि म्हणजे 400-500 लोकांना मिसळ खायला घालायची, हे एक मोठं चॅलेंज आहे ना.
स्टॉल.
आपण काय आचारी नाही आहोत की रोजचं बाबा आपण एक 400-500 माणसांना जेवण बनवतोय, खायला घालतोय, हे आपलं काम नाही.
हा चालेल. पण आता 400-500 नाही, 1000-2000 रुपये घेतील.
तुझ्या तोंडात साखर पडो
येस. पण तेव्हा कसं मॅनेज करणार आहात?
तेव्हा होणार. आता त्याच्यात उतरलो ना मी, म्हणून तर मिसळ महोत्सव हा आमच्यासाठी एक टास्क होता
हां टास्क
ओके.
की हे जमतंय का आपल्याला. मग ते जमलं म्हटल्यावर ते आता मी पुढे उडी मारली.
म्हणजे मिसळ महोत्सवामध्ये खूप लोकांनी हजेरी लावली होती, खूप मोठे मोठे लोकं पण आले होते आणि प्रत्येकाने प्रत्येक स्टॉलवरची खाऊन बघितली आणि आमची मिसळ किती वेगळी आणि कशी आहे. मुळामध्ये आमच्या मिसळीचं मला थोडंसं महत्त्व सांगायचं आहे ते म्हणजे ओरिजिनल मिसळ कशी असते तशी आमची मिसळ आहे. म्हणजे कोल्हापूरची तुम्ही मिसळ खाल्लेली आहे, तुम्ही पुण्याची होऊ शकतात, सॉरी, पण तसं नाहीये, प्रत्येकाचे छान आहे मिसळ, मुद्दा तो नाहीये.
हा म्हणजे ह्याच्यावरनं प्रांतिक वाद वगैरे होऊ शकतात. हा, आमचं तसं म्हणणं नाही. मिसळ सगळ्यात मिसळ मिसळ असते,
हां, पण जे आजकाल आलेत मिसळीतही आता इनोव्हेशन आले, जसं वडापावमध्ये आलंय चीज वडापाव वगैरे वगैरे, पण ओरिजिनल वडापाव घेऊन खायची जी मजा आहे तो ओरिजिनलपणा आम्ही याच्यात जपलाय असं मला वाटतं. तो प्रयत्न आम्ही करतोय आणि खूप मनापासून तो प्रयत्न करतोय. आमची मिसळ ही मटकी मूग अशी नसून,
वाटाण्याची मिसळ आहे, हिरव्या वाटाण्याची आपण मिसळ करणार आहोत.
आणि ही जी मिसळ आहे ही ज्या ज्या लोकांनी खाल्ली त्यांनी येऊन सांगितलं की माझ्या 2.5 वर्षाच्या मुलीनी खाल्ली आणि 70-75 वर्षाच्या बाईनी खाल्ली. आणि एक आल्या होत्या ज्या मला येऊन म्हणाल्या मी गेले 2 दिवस सलग खातीये मिसळ तुमची.
आणि आज तिसरा दिवस आहे, पण मला अजिबात त्रास झाला नाही. आणि मी मुद्दामहून पार्सल त्या दुसऱ्या दिवशी पार्सल घेऊन गेल्या 10 का 15. म्हणजे त्या म्हणाल्या की हे तुमचं हे आहे की आम्हाला त्रासही झाला नाही आणि जळजळलं नाही मुळात.
म्हणजे आम्ही आता त्या
कारण की मिसळ खाल्ली की आपण आता नेक्स्ट डे नको रे बाबा मिसळ, हे नाही होणार.
हां, मला हेच म्हणायचं.
मी डोंबिवलीमध्ये असताना म्हणजे मी असं लोकांना व्यसनं लागतात, लोकांना बेसिकली म्हणजे काही सिगरेट, दारू वगैरे बरेच प्रकारची व्यसनं असतात. तसं मला मिसळीचं व्यसन लागलं होतं एके काळी. हे कोणाला सांगितलं तर खरं नाही वाटणार, पण मी माझ्या घरापासून ते मिसळीचा जो हे होतं जंक फूडचं हे दुकान होतं, ते जवळजवळ 1-2 किलोमीटर लांब होतं. पण मी सकाळी उठलो की मला मिसळीचा वास मला घरी यायचा. म्हणजे मी केवढा ॲडिक्ट म्हणतो ना आपण, एवढा ॲडिक्ट होतो मी त्या मिसळीचा.
म्हणजे एक असते ना, म्हणजे थोडक्यात ॲडिक्ट होणं.
आणि मी आजही गेलो की पहिले मी आईबाबांकडे पण जात नाही, सासू-सासऱ्यांकडे जातच नाही म्हणजे मी. पण <laughs> त्या मला शिव्या घालतात.
हे म्हणजे
त्या म्हणाल्या, "अरे तू जेवायला का?" म्हटलं, "नाही, डोंबिवलीत आलोय मी. मिसळ खाल्ल्याशिवाय मी कसं जाणार परत?" त्यामुळे त्या जॉईंटवर
आणि तुम्ही जेवायला काय बनवू नका, त्रास काय करून घेऊ नका.
उलट तुम्ही पण माझ्याबरोबर मिसळ खा, कारण तुम्ही कधीच खात नाही म्हटलं. त्यामुळे तुम्ही मिसळ खा म्हटलं. मी सगळ्यांना मिसळ करून तो तिकडची घेऊन जातो, मिसळ खायला घालतो आणि मग बाकीच्या सगळ्या पुढच्या गोष्टी. तर सांगायचं म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की मी एवढा त्याला ॲडिक्ट झालो होतो ना, तर ते रोज खाऊन पण मला त्रास होत नव्हता. सो तशा प्रकारची मिसळ आपण करायला पाहिजे की ज्याने त्रास नाही झाला पाहिजे. लोकं यायला पाहिजेत, रोज यायला पाहिजे.